नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होणार आहे दिव्यांग जे आपले मित्र आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एका दिव्यांगांसाठी एक स्कीम आलेली आहे, तर त्याच्या रिलेटेड आपण सगळं काही इथे डिस्कस करणार आहोत, जे की दिव्यांग महानगरपालिका नागपूर यांनी इथे त्यांची वेबसाईट ओपन आलेली आहे. जे काही 5% 3% निधी असतो दिव्यांगांसाठी, ते नागपूर सिटीसाठी जे दिव्यांग आहेत नागपूर किंवा अदरचे आहेत त्या रिलेटेड मला काही आयडिया नाही, त्याच्याबद्दल काही तुम्हाला इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की हे ऑल महाराष्ट्रासाठी आहे का फक्त नागपूर जिल्ह्यासाठी आहे. तर त्याबद्दल मला छोटीशी अपडेट आली आहे जे की मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर तुमच्या फॅमिलीमध्ये कुणी दिव्यांग असेल तर त्याचा तुम्ही फॉर्म नक्कीच भरा आणि जे तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये कोणी दिव्यांग असेल तर त्यांना हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर चला आपण डायरेक्ट टॉपिकवरती वळूया. तर टॉपिकवरती वळण्या अगोदर तुम्ही ह्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर ह्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नंतर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यानंतर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण डायरेक्ट आता टॉपिकवरती चलूया. तर सिम्पली तुमच्याला तुमच्या फोनमध्ये कोणतं पण एक ब्राउझर ओपन करायचं आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर फोनमध्ये किंवा PC तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही PCमध्ये पण हे करू शकतात. तर सिम्पली मी एक तुम्हाला लिंक दाखवतो, सिम्पली त्या लिंकवर तुम्हाला ओपन करायचं आहे. हे ऑफिशियल वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटची लिंक आहे, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन आणि ह्याच्या रिलेटेड आपला जो टेलिग्राम चॅनेल आहे टेलिग्राम चॅनलमध्ये पण मी याची लिंक टाकून देईन, तिथून पण तुम्ही हे या वेबसाईटवर डायरेक्ट जाऊ शकाल. तर डायरेक्ट तुम्हाला हे पेजवर आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं बाकीची डिटेल्स दिलेली आहे. तर ह्या ठिकाणी पहिल्यांदा इथं आपल्याला रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे, दिव्यांग रजिस्ट्रेशन. तर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर सिम्पली तुम्हाला इथून रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पण मी तुम्हाला इथे डिस्कस करणार आहोत. रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन कसं करायचं हे पण, तर तुम्ही पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इनचं इथं तुम्हाला डिटेल्स दिला आहे, हे लॉग इन करू शकता. पण पहिल्यांदा तुम्हाला मी स्टार्टची पहिली पार्ट आहे तिथून आपण डिस्कस करूया. सिम्पली तुम्हाला ह्या वेबसाईटवर आल्यानंतर सिम्पली इथं वरी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं वरी बघू शकता दिव्यांग लॉग इन, तर इथे लॉग इन आणि इथं नवीन नोंदणी, तर सिम्पली तुम्हाला ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे, ह्या लिंकवरती. तर सिम्पली तुमच्यासमोर एक दुसरं पेज इथे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे खाली खाली यायचं आहे. तर इथं तुम्ही इथे बघू शकता इथं पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. तर हे तुमच्या कशी हे डॉक्युमेंट्स आहेत तर तुम्ही स्कॅन करून ठेवा, ऑलरेडी तुम्हाला इथे नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. तर हे तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट अवेलेबल आहेत, तर तुम्ही ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकाल. आणि त्यामध्ये तुम्हाला पासवर्ड वगैरे काही चेंज करायचा असेल किंवा पासवर्ड विसरला असाल तर तुम्ही इथून पण त्याचं चेंजेस करू शकाल. तर आता आपण सिम्पली रजिस्ट्रेशन ह्या पार्टवरती वळूया.
तर आपण रजिस्ट्रेशन टॉपिकवरती वळूया. तर तिथं आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं पूर्ण आपलं इथे नाव टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचे किंवा पितांचे नाव इथे टाकायचे आहे. इथे आडनाव टाकून घ्यायचं आहे आणि इथं डेट ऑफ बर्थ आणि हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड जे नवीन आहे इथे पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर हे सगळं फिल करून मी घेतो आणि त्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो. इथं तुम्हाला आधार कार्ड नंबर मॅन्डेटरी आहे आणि त्यावरती OTP जाऊ शकतो. सिम्पली तुम्ही सबमिट केल्यानंतर तुमची पुढचा पेज आहे तो ओपन होतो तुमच्यासमोर. तर सिम्पली इथं तुम्हाला तुमच्या आईचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो जेंडर आहे मेल फिमेल इथं तुम्हाला चूज करायचं आहे. सिम्पली इथं आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो जिल्हा परिषद महानगरपालिका जे काय आहे ते तुम्हाला इथे चूज करायचं आहे. मग ह्या ठिकाणी नंतर तुम्हाला तुमची नगरपंचायत जी आहे, आपण नगरपंचायत इथं चूज केला आहे. तर ह्यानंतर तुम्हाला नगरपंचायत जी आहे तुमची तुम्हाला इथे चूज करायची आहे. तुमच्या हिशोबाने तुमची इथं तुम्ही नगरपालिका चूज करा. त्यानंतर तुम्हाला पुढे अपडेट द्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे आणि यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन करताना टाकली होती, इथं टाकून द्यायचं आणि इथं तुमचं वय दाखवेल, हे तुम्हाला इथं दाखवून देईल समोर. परत या ठिकाणी आल्यानंतर तुमचा इथं जो आधार नंबर आहे तो आलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे वोटिंग कार्ड आहे का ते विचारलं आहे. वोटिंग कार्ड असेल तर तुम्हाला इथं येस करायचं आणि वोटिंग कार्ड नंबर इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बाकीची डिटेल्स फिल करायची आहे. तुमच्याकडे बँक खाता आहे का तर बँक खात्याची इथं तुम्हाला डिटेल्स फिल करायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता बँकेचे नाव हे सगळं तुम्हाला इथे प्रॉपर तुम्हाला फिल करून घ्यायचं आहे. जे काही इन्फॉर्मेशन मागली आहे हे सगळं इथं फिल करून घ्या आणि सिम्पली तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण सगळी काही इन्फॉर्मेशन होती ती आपण इथं फिल केली आहे. तर हे फिल केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे नेक्स्ट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा पार्ट कंप्लीट पर्सनल माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथे बाकीची डिटेल्स येईल. तुम्हाला त्या दिव्यांगाची माहिती भरायचं आहे. तुमचा दिव्यांगाचा प्रकार कोणता आहे तुम्ही इथे चूज करू शकता आणि त्याचे पर्सेंटेज इथे तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही स्वावलंबन कार्ड काढले आहे का, जो की UDID card ते काढलं आहे का विचारलं आहे. तर सिम्पली येस असेल तर तुम्हाला इथे UDIDचा नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि त्या ठिकाणी नंतर तुमचा जो घरातला मेन कुटुंबामधला आहे त्यांचं तुमचं नातं काय आहे ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. एकूण दिव्यांग व्यक्तीच्या घरात बाकीचे किती दिव्यांग आहेत ते इथे तुम्हाला तिथं त्यांचे माणसांचे नंबर टाकायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे दिव्यांग व्यक्तींचं डिसॅबिलिटी सर्टिफिकेट मेडिकल आहे का, मेडिकल हॉस्पिटलमधून दिलेलं आहे का ते तुम्हाला इथं केलं आहे, दिलं आहे. आणि इथं जो दिव्यांग मतिमंद आहे तर त्यांचं इथं तुम्हाला पत्र द्यायचं आहे.
इथं दिव्यांग व्यक्तीला कोणता पुरस्कार भेटला आहे का ते इथं दिला आहे, विचारलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे टाकायचं आहे की तुम्हाला कोणची आवश्यकताची गरज आहे का कोणत्या सामानाची असेल तर तुम्ही इथे येस या बटनावरती क्लिक करायचं आणि कोणती आवश्यकता आहे हे इथं तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि नसेल तर इथं नो करायचं आहे तुम्हाला गरज नसेल तर. आणि सिम्पली तुम्हाला दिव्यांग व्यक्तींना बाकीचे डिटेल्स इथं तुम्ही बघू शकता आणि हे तुम्हाला तुमच्या रिगार्डिंग फिल करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सिम्पली हे भरल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर ही इन्फॉर्मेशन मी फिल करून घेतो. सिम्पली हे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर सिम्पली तुम्हाला नेक्स्ट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला जो दिव्यांग प्रकार हे सगळं भरणं झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचं जे बाकीची इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला ते बघून घ्यायचं आहे, जे तुमच्या रिगार्डिंग तुम्ही yes no yes no yes no करू शकाल. येस नो केल्यानंतर सिम्पली तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर हे माझ्या रिगार्डिंग मी इथे येस नो येस नो करून घेतो. सिम्पली नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, ज्या पहिल्यांदा इथे तुम्हाला फोटो, त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र आणि त्यानंतर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट आणि त्यानंतर तुम्हाला आधार कार्डचं इथं अपलोड करून घ्यायचं आहे. तर हे सगळी अपलोड या ठिकाणी करून घेऊया. तर सिम्पली तुम्हाला अपलोड करण्याकरिता ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथून क्लिक केल्यानंतर आपलं जो ज्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट ठेवलात तिथून तुम्ही करून अपलोड करू शकता. तर ह्या ठिकाणी मी सर्व काही अपलोड करून घेतो. तर ह्या ठिकाणी मी सगळे डॉक्युमेंट अपलोड करून घेतले आहेत. इथे फोटो अप्लाय, त्यानंतर डिसेबिलिटी सर्टिफिकेट, यानंतर इथं आपल्याला आपलं कास्ट सर्टिफिकेट आणि इथं तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्डमध्ये तुम्ही एनी कोणचा पण तुमचा एज प्रूफ इथे टाकून देऊ शकता. सिम्पली तुम्हाला हे सगळं केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इथं सबमिट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी तुमचा फॉर्म इथं पूर्णपणे भरून गेला जातो. तर मी इथे फायनली सबमिट करून टाकतो. त्यानंतर तुमच्या ठिकाणी अशी नोटिफिकेशन येईल, आपला अर्ज पुढील पडताळणीसाठी गेला आहे. तर यानंतर तुमची जी पडताळणी आहे या ठिकाणी होऊ शकतो. कारण ह्या ठिकाणी एक मी हे केलं आहे, मी जो दिव्यांग आहे हा वेगळ्या जिल्ह्यामधून बिलॉंग करतो आणि आपण हे नागपूरचे डिटेल्स इथं आले होते, तर त्यामुळे थोडा फॉर्मचा रिजेक्ट वगैरे होण्याचे चान्सेस आहेत. तर त्याचे जे डिटेल्स आहेत तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळवेन की त्याचा फॉर्मचा काय रिप्लाय आला आहे आणि पुढे काय आपलं झालं आहे ते तुम्हाला नक्कीच मी कळवत जाईल. आणि त्यानंतर पुढे काय अपडेट्स आहे ते पण तुम्हाला इथे मी दाखवून देतो. तर ह्या ठिकाणी आपण पूर्ण फॉर्म वगैरे पूर्ण भरून घेतला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला परत लॉग इन वगैरे करायचं असले तर तुम्हाला परत तुम्ही इथे लॉग इन वगैरे करू शकाल. तर ह्याची मी पण तुम्हाला इथे डिटेल्स दाखवून देतो. सिम्पली इथे यायचं आहे, इथे या ठिकाणी आल्यानंतर इथे लॉग इन दिव्यांग ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. थोडा इथे टाईम घेऊ शकतो. की त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड टाकून घ्यायचं, आधार कार्ड क्रमांक आणि जे पासवर्ड क्रिएट केला होता ते पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. सो मी इथे टाकून घेऊन तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी आपण प्रॉपर लॉग इन केलं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे बाकीचे डिटेल्स येते. याचे जे डिटेल्स आहे तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ येईल ना त्यामध्ये तुम्हाला हे सगळी बाकीचे डिटेल्स आहे ते डिस्कस करूया.
I hope तुम्हाला जो आजचा व्हिडिओ आहे दिव्यांग मित्रांसाठी खूप युजफुल झाला असेल. तर नक्कीच तुम्ही तुमच्या आसपास जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत नक्कीच शेअर करा. आणि ह्यामध्ये मला हे पण सांगा की हे जे फॉर्म आहेत ते महाराष्ट्रासाठी आहेत का फक्त नागपूर जिल्ह्यासाठी आहेत, ते पण थोडं डिस्कस करून मला कळवा. तुम्हाला याबद्दल काही डाऊट्स वगैरे असेल तर नक्कीच मला कळवून द्या. तर चला, हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि ह्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुमच्या जे जवळचे दिव्यांग फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत तुम्ही नक्की हे व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्या मनामध्ये कोणता पण डाऊट आला तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला परत भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत एक नवीन अपडेट घेऊन. आणि त्या जे आपण फॉर्म अप्लाय केला आहे त्याचा तुम्हाला स्टेटस वगैरे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तर आजच्यासाठी एवढंच होतं. तर नक्की काळजी घ्या आपली आणि नक्कीच तुम्ही दिव्यांग लोकांना हे इन्फॉर्मेशन शेअर करा. तर चला परत भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि दिव्यांग व्यक्तींची सुद्धा. चला परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.